आज आपण अतिशय चटपटीत आणि कमी तेलकट पातळ पोह्याचा चिवडा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. कधी कधी संध्याकाळी काहीतरी चटपटीत खाण्याची इच्छा होते, अशा वेळेस हा चिवडा नक्कीच ट्राय करू शकता. नमस्कार, Bhagyashri Cooking चॅनेलमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तरी ते सर्वात पहिल्यांदा आपण पातळ पोहे घेतलेले आहेत. पोहे मी सर्वात पहिल्यांदा स्वच्छ असे चाळून घेतलेले आहेत, म्हणजे त्यामधला जो पण कचरा होता तो काढून टाकलेला आहे. आता आपल्याला पोहे चांगले भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे कुरकुरीत होईल असे आपण भाजून घेणार आहोत. आणि हे पोहे भाजताना आपल्याला तेल वगैरे वापरण्याची गरज नाहीये, असेच आपल्याला हलवत हे कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. कुरकुरीत झालेत का नाही ते चेक करण्यासाठी ते मी हातावरती थोडंसं चुरगळून पाहते. तुम्ही पाहू शकता मस्त याचे तुकडे पडतायत, म्हणजे आपलं पोहे चांगले भाजलेले आहेत. आता आपण पोहे साईडला ठेवून देऊयात आणि दुसऱ्या कढईमध्ये मी इथे तेल टाकून घेते. तर सर्वात पहिल्यांदा इथे मी 2 चमचे तेल टाकलेलं आहे. तेल चांगलं गरम झाले, यानंतर मी इथे अर्धा वाटी शेंगदाणे टाकलेले आहेत. तुम्हाला जितका चिवडा बनवायचा असेल त्यानुसार शेंगदाण्याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. शेंगदाण्याचा छान कलर बदलेपर्यंत, त्याच्यामध्ये क्रॅक येऊपर्यंत मी चांगले हे भाजून घेतलेले आहेत. आता आपण या पोह्यामध्ये टाकून घेऊयात. यानंतर आपण राहिलेल्या तेलामध्ये खोबऱ्याचे काप मस्त असे परतून घेऊयात. खरपूस असे परतून घ्यायचे, त्याचा कलर बदलेपर्यंत आपल्याला हलवत राहायचंय. तर इथे तुम्ही पाहू शकता मस्त खोबऱ्याचा कलर बदललेला आहे. तर आता आपण ही पोह्यामध्ये काढून घेऊयात. आता यानंतर इथे मी तेल वाढवलेलं आहे, तर 1 चमचा तेल टाकले, त्यामध्ये मी अर्धा वाटी फुटाणा डाळ टाकलेली आहे. फुटाणा डाळ तुम्ही न परतता पण टाकू शकता, पण परतल्यामुळे त्याची चव आणखीन वाढते. त्यामुळे इथे मी मस्त कलर बदलेपर्यंत ही परतून घेतली. तुम्ही हे सर्व जिन्नस तेलामध्ये तळून घेऊ शकता, पण आपण हा चिवडा अगदी कमी तेलाचा वापर करून बनवत आहोत, त्यामुळे मी अगदी कमी तेल वापरत आहे आणि छान असं हे परतून घेतलेलं आहे. आता यानंतर आपण इथे कढीपत्ता पण मस्त असा कुरकुरीत होईपर्यंत परतून घेतलाय. त्यानंतर मी इथे 5 ते 6 हिरव्या मिरच्या चांगल्या कडक होईपर्यंत परतवून घेते. मिरच्या मस्त असे परतलेले आहेत. आता यानंतर आपण यामध्ये कोथिंबीर परतवून घेणार आहे. तर सर्वात पहिल्यांदा मी अशीच परतवून घेते, त्यानंतर मी थोडंसं तेल वाढवून ही चांगली कडक होईपर्यंत परतवून घेणार आहे. तर मस्त हे कोथिंबीर कडक झालेली आहे. आता आपण ही सर्व काढून घेतलेली आहे. त्यानंतर मी इथे तेल वाढवलेलं आहे, तर 2 चमचे तेल टाकलेलं आहे. आता यामध्ये आपण 1 चमचा जिरे टाकलेले आहे. जिरे मस्त फुलून द्यायचे. जिरे आपण काढून घेतलेले आहेत आणि यामध्ये मी 1 चमचा हळद टाकलेली आहे. हळद मस्त आपल्याला परतून घ्यायची आहे.
आता यामध्ये आपण पुढचे मसाले टाकून घेऊया. तर इथे मी 1 मोठा चमचा चिवडा मसाला टाकलेला आहे, तो पण आपण चांगला परतवून घेऊयात. यामध्ये मी तेल वाढवलेलं आहे आणि मसाला छान असा परतवून घेतला आहे. आता यामध्ये आपण अर्धा चमचा धना पावडर टाकलेली आहे. तर तुम्हाला जितका चिवडा बनवायचा आहे त्यानुसार मसाल्याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. आता मसाला आपल्या चिवड्यामध्ये मिक्स करण्याआधी इथे मी काही मनुके टाकलेले आहेत. हे मनुके ऑप्शनल आहे, जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता. आणि हे परतून ठेवलेले सर्व जिन्नस होते ते पहिल्यांदा सर्व चिवड्यामध्ये मिक्स करून घेऊयात. त्यामुळे काय होतं, अगदी छान आपला चिवडा मिक्स होतो आणि आपला जो मसाला आहे तो फक्त जिन्नसला लागत नाही, सर्व चिवड्यामध्ये एकजीव होतो. तर असाच मी थोडा थोडा मसाला टाकत हा चिवडा व्यवस्थित असा मिक्स करून घेते. छान असा कलर येऊपर्यंत आपण हा मिक्स करून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता काय मस्त असा कलर आलाय. आता यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि अर्धा चमचा पिठी साखर टाकलेली आहे. त्यामुळे मस्त आपला चिवडा तिखट गोड होतो. तुम्हाला जर पिठी साखर आवडत नसेल तर तुम्ही स्किप केली तरी चालेल. तर इथे आपण सर्व चिवडा व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. आपला अगदी झटपट आणि कमी तेलकट चिवडा इथे तयार आहे. या पद्धतीने जर तुम्ही हा पोह्याचा चिवडा बनवला तर तो खायला अगदी कुरकुरीत आणि रुचकर लागतो. आणि हा चिवडा जास्त दिवस टिकण्यासाठी ज्यावेळेस तो थंड होतो त्यावेळेस त्याला हवाबंद डब्यामध्ये ठेवून द्यायचं, म्हणजे तो जास्त दिवस टिकतो आणि कुरकुरीत राहतो. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. अजूनही चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा. धन्यवाद.